नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण आज मी तुम्हाला अशी माहिती देणार आहे जी तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणेल. ऑगस्ट महिन्यात तुमच्यासाठी पैशांचा पाऊस घेऊन येणार आहे मित्रांनो. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, तुमच्या घरात याच ऑगस्ट महिन्यात पहिल्या आठवड्यात तब्बल 8000 रुपयांचा पाऊस पडणार आहे मित्रांनो. तो कसा जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र आणि केंद्र सरकार नागरिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. या योजनेचा उद्देश आपल्या लोकांचं जीवनमान सुधारणे आणि त्यांना आर्थिक आधार देणे हाच आहे. आणि याच योजनेचे पैसे आता तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. यात पहिली योजना आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. मित्रांनो, सर्वात पहिली आणि महत्त्वाची योजना म्हणजे महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना. या योजनेने खरोखरच महाराष्ट्रातील करोडो महिलांना मोठा आधार दिला आहे. जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार आहे आणि तो असणार आहे 1500 रुपये. जर तुमच्या घरात एकूण 2 महिला असतील तर तुमच्या घरात 3000 रुपयाचा पाऊस लाडकी बहीण योजनेमार्फत केला जाणार आहे मित्रांनो. तर राज्य सरकार तुम्हाला 3000 रुपये डायरेक्टली देणार आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये. त्यानंतर 2 नंबरची योजना आहे ती म्हणजे केंद्र सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना PM किसान सन्मान निधी योजना. आपल्या बळीराजाला आर्थिक पाठबळ देण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त ठरेल. या योजनेचा पुढचा म्हणजेच 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हप्त्यात प्रत्येकी पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपयाची आर्थिक लाभ हा दिला जाणार आहे केंद्र सरकारकडून. ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केली आहे त्यांना या हप्त्याचा लाभ नक्कीच मिळेल. त्यामुळे जर तुम्ही शेतकरी असाल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या खात्यात 2000 रुपये नक्की येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर 3 नंबरची योजना आहे ती म्हणजे namo shetkari yojana. namo shetkari yojana ही राज्य सरकारची योजना आहे आणि आता तिसरी आणि अत्यंत फायदेशीर योजना आहे ती म्हणजे महाराष्ट्र सरकारची namo shetkari yojana. ही योजना PM किसान योजनेला पूरक म्हणून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार शेतकऱ्यांना वर्षाला अतिरिक्त 6000 रुपयाची आर्थिक मदत देत असते मित्रांनो. की राज्य सरकारने जेव्हा निवडणूक होती त्यावेळेस इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये समाविष्ट केलं होतं की आम्ही namo shetkari योजनेचा जो हप्ता आहे तो 1000 रुपयांनी वाढवणार, म्हणजे तुम्हाला वर्षाला एकूण 9000 रुपयाची मदत राज्य सरकार करणार आहे PM किसान सन्मान निधी योजनेबरोबर. म्हणजेच तुमचा 4 महिन्याचा हप्ता हा 3000चा असणार आहे, 4 महिन्याचा हप्ता 3000चा असणार आहे आणि त्यानंतरचा 4 महिन्याचा हप्ता 3000चा असणार आहे. असे एकूण वर्षाला तुम्हाला 9000 रुपये namo shetkari योजनेमधून मिळणार आहेत मित्रांनो.
याचा अर्थ असा की ऑगस्ट महिन्यात या योजनेचा 3000चा हप्ता देखील शेतकऱ्यांना खात्यात जमा होऊ शकतो. PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आणि लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये एका घरामधून दोन महिले पकडले तर असे एकूण 8000 रुपयाचा पाऊस तुम्हाला जून महिन्यात तुमच्या घरात होताना दिसू शकतो. मित्रांनो, या तिन्ही रकमांची बेरीज केली तर 3000 लाडकी बहीणचे, त्यानंतर 2000 PM किसान आणि 3000 नमो शेतकरीचे एकूण 8000 होतात. अशा प्रकारे एकाच कुटुंबाला ऑगस्ट महिन्यात पहिल्याच आठवड्यात एकूण 8000 जमा होण्याची शक्यता आहे. ही रक्कम तुमचे अनेक आर्थिक गरजा पूर्ण करू शकते आणि तुमच्या कुटुंबाला देखील मोठा आधार देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच फॉरवर्ड करून द्या, लाईक करून द्या आणि अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो.